हा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत परांडा, जिल्हा धाराशिव. आज येथे आपण जे मी मी इथे आलेलो आहोत हा प्लॉट आहे केळीचा आणि केळीच्या प्लॉटमध्ये प्रॉपर Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंट सुरू आहे. आता बघूया आपण ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर प्लॉटची कंडिशन तेव्हा कशी होती, आज कशा पद्धतीची झाली, त्याच्यामध्ये खर्चाचं मेंटेनन्स किती आलं आणि प्लॉट कशा पद्धतीची, जर अगोदरची कंडिशन जर आपण बघितली तर याच्या अगोदर एक व्हिडिओ आपण तयार केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण काय शेतकऱ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये आणलं होतं आणि त्यामध्ये सर्व डिटेल आपण मेन्शन केले होते. त्या प्लॉटची ॲक्च्युअल कंडिशन कशा पद्धतीची होती, जमीन कशा पद्धतीची आहे आणि त्याहूनही अधिक म्हटलं म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च ग्रीन लाईफ व्यतिरिक्त केमिकल किती असतो हे सर्व आपण त्यामध्ये मेन्शन केलं होतं. पण तरी पुन्हा आपण आणखी सध्या शेतकऱ्याला इथं बोलावणार आहे आणि इथं बोलावल्यानंतर सध्याची स्टेप म्हणजे आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस, तर आपल्या मार्च महिन्यापासून तर आजपर्यंत प्लॉटमध्ये काय काय डेव्हलपमेंट झाली, आज घडाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या घड प्रक्रियेमध्ये घड कशा पद्धतीचा बनला, प्लांटचा कसा, आपली बुंद्याची साईज किती पर आपलं किती इंचापर्यंत बनलेली आहे, हे सर्व आपण याच्यामध्ये मेन्शन करणार आहोत. आणि ते आपण मेन्शन करणार आहोत शेतकऱ्यांच्या मुखातून का शेतकऱ्यांना कसं काय वाटतं, प्लॉटचं डेव्हलपमेंट कसं वाटतं, त्याच्यानंतर Green Life Krushitech कोल्हापूरचं ट्रीटमेंट कशा पद्धतीचं आहे आणि खर्चाची बॅलन्स शीट कशा पद्धतीची आहे, हे सर्व आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मेन्शन करायचं आहे. जेणेकरून शेतकरी जो खर्च करतोय तो खर्च कुठं केला पाहिजे, कशा पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून जमीन, निसर्ग आणि का शेतकऱ्याला परवडणारं असं प्रॉपर ट्रीटमेंट हे आपल्याकडे आहे, हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण त्याच माध्यमातून आज आपण ज्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, हा प्लॉट आपण मार्च महिन्यापासून डेव्हलप केलेला आहे. तर मार्च महिन्यापासून आपण म्हटल्यानुसार Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ज्या शेतकऱ्यानं हा प्लॉट प्रॉपर डेव्हलप केलेला आहे, औषध आमचा आहे, ट्रीटमेंट आमचा आहे, पण मेहनत त्या शेतकऱ्याने घेतला आहे. तर त्या शेतकऱ्याच्या मुखातून आपल्याला ऐकायचं आहे की तेव्हापासूनची आजपर्यंतची प्लॉटची डेव्हलपमेंट कशा पद्धतीची आहे, घळाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर घळ कशा पद्धतीचे पडत आहे आणि सोबतच खर्चाची बॅलन्स शीट आतापर्यंत किती झालेली आहे. महत्त्वाचा विषय तोच आहे, खर्च. प्लॉट ठीक आहे, प्लॉट खूप छान दिसतोय, का चांगल्या पद्धतीचा बुंदाही हाय झालेला आहे, घळही छान पडत आहे, पण एवढं करायला आजपर्यंत खर्च किती लागला हे आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण शेतकऱ्यांना भेटू आणि शेतकऱ्यांच्या मुखातून ऐकू की त्यांना कसा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप झालेला पडत आहे. दादा, आपण नाव सांगा.
दादासाहेब महारुद्र मोरे, राहणार भंजा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तुम्ही हे केळीचा प्लॉट जो करत आहात, प्लॉट किती वर्षापासून करत आहात?
पहिलं वर्ष.
तुमचं पहिलंच वर्ष आहे, जवळपास दोन एकराचा प्लॉट आहे.
हम्म.
तर मला सांगा, आम्ही जेव्हा मार्चमध्ये इथं आलो होतो तेव्हा ह्या प्लॉटची ॲक्च्युअल कंडिशन कशा पद्धतीची होती?
फार पिवळसपणा, पानं आखडून गेलेले, बुंदा नव्हता, छोटा होता.
हम्म
कंडिशन कुठं बारीक मोठं झाड.
हम्म हम्म तर शेतकरी मित्रांनो, आपण ऐकत आहात तेव्हा का त्यांना योग्य सांगता नाही आलं जवळपास.
हम्म.
तर ह्या प्लॉटचं आपल्याकडे फोटो आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण ते फोटो मेन्शन करणार आहोत. ॲक्च्युअलमध्ये काय झालं होतं की मार्चमध्ये आम्ही आलो होतो, जवळपास दोन ते तीन महिने प्लॉटला लागवड डाऊन झाली होती, प्लॉट डेव्हलप होत नव्हता. शेतकऱ्याचं पहिलं वर्ष आहे, काय नेमकं काय पाहिजे, कशा पद्धतीनं द्यायचं हे शेतकरी शेतकऱ्याला माहिती नाही आहे. परंतु एक एक नवीन पीक म्हणून शेतकऱ्यांना इथं लागवड केली आणि एक उत्पादकता वाढावं ह्या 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 उद्देशानं खर्च करणं सुरू होता. खर्च भरपूर केला होता, परंतु प्लॉट काही उठत नव्हता. अत्यंत हलकी प्रकारची प्रतीची जमीन आहे, तुम्ही बघू शकता. हा टोटली मुरमाड भाग आहे आणि या मुरमाड भागामध्ये यांनी केळीची बा बाग आपण हे आज ट्रीटमेंट करून पूर्ण सेटल बॅग कुठं खाली कुठं मध्यम, पण टोटल मुरमाड असा भाग आहे.
ट्रीटमेंट केलेली.
आणि महत्त्वाचा विषय म्हटलं म्हणजे लागवड केली होती. लागवड कोण्या महिन्यात केली होती?
लागवड नोव्हेंबरमध्ये शेवटच्या आठवड्यात सतरा आ- आ- वीस तारखेला.
हा म्हणजे शेवटच्या हां वीस नोव्हेंबरला लागवड केली प्लॉट होता. आता वीस नोव्हेंबरला लागवड केलेला प्लॉट आहे, साहजिकच आहे उन्हाळ्यामध्ये येणार आहे. आता उन्हाळ्यामध्ये जर बघितलं इथं तर पाण्याचं नियोजनच नाही, कारण का अक्षरशः हा परांडा जो एरिया होता, हा जो भाग आहे, आम्ही ज्या गावात सध्या हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे, अतिशय पाण्यापासून वंचित आहे. एक जर पकडलं आपण रोज फक्त एक तास सव्वा तास पाणी ह्या पूर्ण प्लॉटला भेटत होतो, तेवढ्या प्लॉटवर आपण डेव्हलपमेंट सुरू केली, ट्रीटमेंट सुरू केली. आज तुमच्यासमोर हा प्लॉट आपण सेटल केलेला आहे. मला सांगा, ग्रीन लाईफचा तुम्हाला आतापर्यंत खर्च पर प्लांट किती रुपयाला?
पंधरा ते सोळा रुपये ना आता आणि चार पाच रुपये झाला म्हणा वीस.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा सोळा रुपयाचं कॅल्क्युलेशन केलं होतं आणि तीन चार रुपयाचा हिशोब आता पण झाला असेल.
हां हां एकवीस तेवीस रुपये झाला.
वीस ते एकवीस रुपये पर प्लांट आतापर्यंत इथं खर्च झालेला आहे. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा ह्या प्लॉटमध्ये आलो होतो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मेन्शन केलेलं आहे, बत्तीस ते तेहतीस हजार रुपयाचं फर्टिलायझर केमिकलचं शेतकरी आणणार होता. ते आपण टाळलं, तेव्हा टाळल्यानंतर तो खर्च पकडून आतापर्यंत वीस ते एकवीस रुपये पर प्लांट पर झाडाचा खर्च झालेला आहे. प्लॉट तुम्ही बघू शकता, बुंद्याची साईज जवळपास सध्या आता घडाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बुंद्याची साईज जर पकडली तर जवळपास बत्तीस ते चौतीस किंवा छत्तीस, कुठं कुठं तर त्याच्यापेक्षा जास्त असे मोठ्या पद्धतीचे बुंद्याची साईज बनलेली आहे. साहजिकच ह्या पद्धतीचा बुंदा जर बनलेला आहे त्यामध्ये तर चांगला चांगल्या प्रतीचा घड पडेल, चांगल्या प्रतीचे केळं बनतील आणि चांगल्या प्रतीचा शेतकऱ्यांना वजनामध्ये वेट गेनमध्ये त्याचा फरक पडतो, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहितीच आहे. तर असंच काही प्रॉपर ट्रीटमेंट शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना ग्रीन लाईफबद्दल माहिती.
झाली पाहिजे.
मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहे आणि प्रत्येक कंपनीवाला आम्ही कसं चांगलं हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही तेच म्हणणार, ग्रीन लाईफ कशा पद्धतीनं चांगली आहे, ग्रीन लाईफ कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोच आहे पोहोचत आहे आणि कसे शेतकऱ्यांना प्रॉपर रिझल्ट देत आहे आणि प्लसमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग. तरी आम्ही हेच म्हणणार की आमच्या विश्वास ठेवू नका. प्रॉपर तुम्हाला आपण जे काही प्लॉट डेव्हलप करत आहेत त्या शेतकऱ्यांचे चॅनलवर काय नंबर्स आहेत, तुम्ही त्या नंबरवर त्यांच्याशी चर्चा करून आणि थोडंसं काय हे व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर थोडंसं आपल्याकडे जेवढी काही शेती असेल त्यातली एक पंचवीस टक्के पन्नास टक्के शेतीवर सुरुवातीपासून वापर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि ग्रीन लाईफ कशा पद्धतीनं चांगली आहे हे तुमचे आणि आमचे जेव्हा संबंध येतील त्या संबंधामधूनच ग्रीन लाईफ कशा पद्धतीने चांगली आहे आणि सोबतच आम्ही कितपत चांगली आहोत याची माहिती तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि ग्रीन लाईफविषयी आणखीन जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर मिळेल, त्या नंबरवर चर्चा करून, त्या नंबरवर एक एखादा कॉल करून तुम्हाला ग्रीन लाईफविषयी टोटल माहिती, ग्रीन लाईफचा खर्च आणि होणारी उत्पन्नात वाढ हा महत्त्वाचा विषय ग्रीन लाईफसाठी आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.